नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. जांभूळ नावाचे झाड भारतात सर्वत्र आढळते. जांभूळ किंवा जामुनाचे फळ बाजारात सहज उपलब्ध असते. त्यामुळे ते कुठे आणि कोण वापरू शकते हे जाणून घेणं महत्त्वाचं वाटतं. जांभूळ वृक्षाचे जे गुणधर्म दिलेले आहेत त्यामध्ये एक वेगळा गुणधर्म महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जांभूळ हे वात वाढवणारा आहे. ज्यामुळे जांभळाचे सेवन करायचे असेल त्यावेळी त्या वातदोषाचा अधिक वाढण्याचा प्रकार घडू नये म्हणून आपण आपल्या आहारातून नियमितपणे तूप घेणे आवश्यक आहे. तसे घेतले तर त्याचा परिणाम अतिवातकर म्हणून होणार नाही हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. जांभूळ हे कफाचा आणि पित्ताचा नाश करणारे आहे. त्यामुळे याचा उपयोग प्रमेह, ज्याला व्यवहारात डायबिटीस असं म्हणतात, त्यामध्ये निश्चितपणे होऊ शकतो. आणि आपल्याला हे ठाऊक असेल किंवा सगळ्यांना हे परिचयाचं आहे की जांभूळ बियांचा मगज हा प्रमेहावरती म्हणजे डायबिटीसवरती अतिशय उपयुक्त असा सांगितलेला आहे. आणि म्हणून या विकारावर जांभळाचं सेवन करणं हे निश्चितपणे हितकारक आहे. शिवाय या जांभूळ वनस्पतीचा उपयोग मूत्रसंग्रह करणे हा एक आहे, म्हणजे मूत्राचे प्रमाण कमी करणे हा त्याचा विशेष धर्म आहे. आणि तो धर्म विशेष करून प्रमेह किंवा डायबिटीसमध्ये अवश्य होतो. त्यामुळे डायबिटीससाठी हे अतिशय उत्तम औषध सगळ्यांच्या परिचयाचं आहे. जांभूळ हे क्रमी कृमिदोषामुळे होणारे विकार कमी करणारे आहे. त्यामुळे ते कृमीवरही औषध म्हणून वापरता येणे शक्य आहे. जांभूळ हे श्रमाचा नाश करणारे आहे. त्यामुळे जांभूळ फळाच्या सेवनानंतर थकवा दूर होत असतो. त्यामुळे हे उपयुक्त असे फळ आहे. जांभूळ हे कंठाच्या म्हणजेच गळ्याच्या तक्रारीसाठी म्हणून उपयुक्त असे आहे. कफज कासामध्ये याचा अधिक चांगला उपयोग होतो. जुलाब किंवा अतिसार होत असेल तर त्यावरचं नियंत्रण या जांभळापासून होऊ शकतं. श्वास या विकारातही जांभूळ हे उपयुक्त असं सांगितलेलं आहे. जांभूळ हे रुचिकर म्हणजे चव निर्माण करणारं आहे. त्यामुळे ते चवीलाही उत्तम आहे. जांभळामध्ये दीपक आणि अग्नी वाढवणारा हा एक गुण सांगितलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या सेवनाने अग्निमांद्य निर्माण होत नाही हे निश्चित आहे.
भारतीय तत्वज्ञानातील ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने यातला हा आता एक दुसरा विचार मी आपल्यापुढे व्यक्त करतो. जांभूळ हे आराध्य वृक्ष म्हणून वर्णन केलेलं आहे आणि ते आराध्य वृक्ष आहे रोहिणी नक्षत्राचं. मिथुन आणि वृषभ राशीला हे द्रव्य विशेषत्वाने उपयोगी ठरू शकतं आणि त्यात जर रोहिणी नक्षत्र असेल तर त्याचा प्रभाव हा लक्षणीय स्वरूपाचा असू शकतो. या वनस्पतीचे आपण जे वरील गुणधर्म पाहिलेत ते कमी अधिक प्रमाणामध्ये सर्वांनाच उपयोगाचे आहेत, परंतु या सगळ्या गुणधर्मांच्या अनुषंगाने जर रोहिणी नक्षत्र वृषभ रास आणि मिथुन रास असेल तर त्यांना अधिक चांगला लाभ होईल हे निश्चित. याची उपलब्धता सहज शक्य आहे, साधी आहे, कारण जांभळाचे वृक्ष सर्वत्र आहेत. जांभळाचे चूर्ण बाजारात विकत मिळते आणि त्याच्या पानांचा रसही आपल्याला घेता येऊ शकतो. याशिवाय बाजारामध्ये जंबुआसव नावाचं एक पातळ औषध उपलब्ध आहे आणि त्याचाही आपल्याला सहजपणे उपयोग करून घेता येऊ शकतो. त्यामुळे वरील विकारामध्ये आणि ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने त्याचा उपयोग जर केला तर त्याचा सर्वांनाच अधिक चांगला उपयोग होईल हे निश्चित आहे. धन्यवाद.